Preview. Preview.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण रात्रीचे साडेदहा वाजलेले आहे. भा भारतीय जनता पार्टीचे तसेच महायुतीचे अधिकृत उमेदवार रामदासजी तडस यांच्या अ, प्रचारसभा जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर आयोजित केली आहे आणि या प्रचारसभेला प्रचारसभेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उद्या मंगळवारला या ठिकाणी येणार आहे. सध्या आपण जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर आहे आणि जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर असताना पूर्णपणे या ठिकाणी जय्यत अशी तयारी सुरू आहे. असं भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी स्टेजसुद्धा सुरू आहे. आपण बघू शकतो या स्टेजसुद्धा सुरू आहे आणि स्टेज सुरू असताना या ठिकाणी उद्या अ, प्रत्येक भव्य दिव्य स्वरूपात मंडपसुद्धा आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, प्रत्येक उन्हाचे चटके लागू नये म्हणून वरतून मंडप बसण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तसेच आपण बघू शकतो या ठिकाणी संपूर्ण या जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर भव्य दिव्य स्वरूपात उद्या विराट अशी उपमुख्यमंत्री राज्याचे देवेंद्रजी फडणवीस यांची सभा होणार आहे आणि सभा होत असताना आपण बघू शकतो का जय्यत तयारी पूर्णपणे सुरू आहे आणि सुरू असताना या ठिकाणी संपूर्णपणे अ, काम करून आहे, मंडप डेकोरेशनवाले अहोरात्र काम करत आहे आणि ही सभा उद्या थेट बारा ते साडेबाराच्या दरम्यान सुरू होणार आहे. आमदार प्रतापदादा अडसड आहे. दादा, काय सांगा, उद्या सभा आहे, उपमुख्यमंत्री देव फडणवीस येणार आहे, जनतेला संदेश देणार?
वर्धा लोकसभा मतदारसंघाचे भाजपा तसेच महायुती सर्व सहकारी पक्षांचे अधिकृत उमेदवार माननीय श्री रामदासजी तडस यांच्या प्रचारार्थ आमचे लाडके नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब हे इथे येणार आहेत आणि चांदूर रेल्वे येथे त्यांची सभा होणार आहे. मी सर्व ज्येष्ठांना, माता भगिनींना, युवकांना विनंती करील की या सभेला त्यांनी आवर्जून यावं, कारण आपल्या देशाची जी काही स्थिती आहे दोन हजार चौदाच्या आधी जी होती आणि त्यानंतर जी आहे त्याबद्दल या सभेमध्ये आमचे सर्व नेते सांगणार आहेत. आणि आपल्या मतदारसंघातही केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. अत्यंत चांगल्या योजना कार्यान्वित झालेल्या आहेत. खासदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. रेल्वेचा थांबा हा त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे आणि अमृत योजनेच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्या सांगता येतील, त्या माध्यमातून या मतदारसंघाचा चेहरा मोहरा या काळामध्ये पालटलेला आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये माननीय खासदार व आताचे सध्याचे उमेदवार श्री रामदासजी तडस यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असं सुद्धा मी आवाहन करतो आणि आपण सगळ्यांनी आवर्जून या सभेला यावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो.
तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.